घाटमाथ्यावरील गाव पंढरीत प्रथमच श्री राजू बुवा बीज उत्सवानिमित्त घोटी खुर्द तालुका खानापूर येथे दिनांक 23 मार्च रोजी भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान. प्रथम क्रमांकासाठी 1 लाख, द्वितीयसाठी 75,000 व 50,000 रुपयांच्या तृतीय क्रमांकाच्या कुस्त्यांसह अन्य नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहण्यासाठी अनेक कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. आयोजक सचिनदादा कदम युवा मंच, घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8148 4845 00.
आता बातमी आहे जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची. कुटुंबात मुलगी जन्माला आली की अनेक जण नाराज होतात, परंतु याच मुली काय करू शकतात हे ग्रामीण भागातील मुलींनी दाखवून दिले. प्रतिकूल परिस्थिती असतानाही खडतर प्रवासानंतर त्यांनी यशाला गवसणी घातली. पाहूया अशा कोण आहेत त्या. ह्या आहेत खानापूर तालुक्यातील ग्रामीण भागच्या त्या दोघी. पूनम जालिंदर देवकत ही नागेवाडीची, तर श्रद्धा संभाजी पारसे ही घानवडची. पूनम व श्रद्धा या दोघीही तशा शेतकरी कुटुंबातील मुली. अत्यंत गरीब परिस्थितीतून त्यांनी विट्यातील यशवंतराव चव्हाण वाचनालयात अभ्यास करून पोलीस पदाची परीक्षा त्या यशस्वीरित्या पहिल्याच टप्प्यात पास झाल्या.
स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना काय गरजेचं असतं? तीन गोष्टी माझ्या मते इम्पॉर्टंट आहेत आणि मी ते फॉलो केलं. तर स्वतःचा एकतर आत्मविश्वास पाहिजे पहिला, म्हणजे स्वतःवर जर विश्वास असेल तर आपण कुठलीही गोष्ट साध्य करू शकतो. दुसरं म्हणजे प्रयत्न पाहिजे. तुम्ही फक्त आत्मविश्वास असून चालत नाही, तर त्याला प्रयत्नांची जोड पण द्यायला पाहिजे आणि प्रयत्न असल्याशिवाय कुठलीच गोष्ट म्हणजे साध्य होणार नाही. तुम्ही फक्त आत्मविश्वास आहे की मी PSI होणार आहे आणि तुम्ही काहीच प्रयत्न केला नाही तर ती शक्य नाही आहे. आणि त्यासाठी सातत्य पाहिजे. आज आला अभ्यास केला, उद्या नाही अभ्यास केला तर ती गोष्ट शक्य होणार नाही. त्यामुळे सातत्य पण तितकंच गरजेचं आहे. आणि तुम्ही ह्या तीन गोष्टी जर फॉलो केल्या व्यवस्थित आणि स्वतःवर विश्वास ठेवून जर तुम्ही करत राहिला तर यश तुम्हाला नक्कीच मिळेल आणि ते फार म्हणजे लांब नसतं. आणि आपण म्हणतो की मी ह्याच्यापासून मोटिवेट झालो, मी त्याच्यापासून मोटिवेट झालो, तर असं दुसऱ्यापासून मोटिवेट होण्यापेक्षा स्वतःचं मोटिवेट होणं स्वतःपासून खूप गरजेचं असतं. कारण आपण स्वतः जे आतून जे येतं ना आपल्याला की मी करणार आहे, तर ते सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं. बाहेरून आपण ज्यावेळी मोटिवेट होतो, एखाद्यानं स्पीच दिलं आपण तेवढंच तात्पुरतं मोटिवेट होतो, एक दोन दिवस आपल्याला ते राहतं डोक्यावरती आपल्या. पण आतून जर येत असेल ना की मला व्हायचं आहे, तर ते आपल्याला झोपू पण देत नाही. झोपेत पण तुम्ही त्याचे स्वप्न बघतात. ॲक्च्युली मला झालं होतं, ज्यावेळी मी फिजिकल करत होते PSIचं, तेव्हा मला रात्रीचे स्वप्न पडायचे की मी 200चं रनिंग करते, मला आउट ऑफ मार्क्स मिळाले किंवा काय. ह्याचं होतं कधी जर तुम्ही त्याचा ध्यास घेत असाल तर. त्याप्रमाणे केलं. आणि परिस्थिती काय असते, परिस्थितीवर टॅकल आपण करायचं असतं. परिस्थितीला गरीब आहे किंवा काय आहे म्हणून तुम्ही स्पर्धा परीक्षा देऊ शकत नाही किंवा तुम्ही इथंपर्यंत पोहोचू शकत नाही हे कारणं सांगू नका. कारण त्यासाठी आपली लायब्ररी आहे, लायब्ररीसारखे काकांसारखे आपल्याला सपोर्ट करणारे आहेत. तर तुम्ही हा पण विचार करा आणि तुम्ही सुरुवात करा.
मी या परीक्षेत 2017च्या परीक्षेमध्ये PSI या परीक्षेमध्ये यश मिळवलं, तर माझ्या यशामध्ये सर्वात मोठा वाटा या लायब्ररीचा आहे. कोणत्याही अडचणीला तुम्ही घाबरू नका, प्रयत्न करत राहा, चिकाटी, जिद्द, मेहनत ठेवा, तुम्हाला यश नक्की आहे. आणि काही लाईफमध्ये अडचणी येत असतात, परंतु त्या अडचणीवर मात करून तुम्ही तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, तुम्हाला यश नक्की मिळेल.
विट्याच्या या यशवंतराव चव्हाण वाचनालयात अनेक ठिकाणाहून विद्यार्थी अभ्यास करण्यासाठी येतात आणि यशही मिळवतात आणि त्यासाठी वाचनालय ही कठोर मेहनत घेत असते असे विद्यार्थी सांगतात.
मी जिथं अभ्यास केला आता वाचनालय हे ग्रामीण भागातलंच आहे आणि इथला रेशो पुण्यापेक्षा, पुण्या मुंबईमध्ये जे अभ्यास करतात त्यांच्यापेक्षासुद्धा जास्त आहे. म्हणजे पुण्यातल्या पण मुली होतात PSI, पण आता इथं आम्हाला कुठलाच सोर्स नाही. क्लासेस मी कधी लावले नाहीत. पहिल्यापासून मी सेल्फ स्टडी आणि लायब्ररीतच अभ्यास केला. क्लासेस कधी लावले नाहीत किंवा कुठल्याही कोचिंगची गरज पडली नाही मला आजपर्यंत. किंवा एक रुपया न भरता आपण जर लायब्ररीत PSI होऊ शकत असेल, पुस्तकं तुम्हाला फ्रीमध्ये मिळतात, कुठल्या डोनेशनची किंवा कशाचीच गरज नाही. आज पुण्या मुंबईत बघितलं तर लाख लाख रुपये फी आहे सगळ्या ह्याची ॲडमिशनचे किंवा पुस्तक वगैरे तर स्वतःलाच विकत घ्यावे लागतात आपल्याला. तर इथं तुम्हाला एकही रुपया न भरता तुम्ही ग्रामीण भागात पण होऊ शकता. हे एक मला वाटतं की सगळ्यांसाठी एक आदर्श उदाहरण आहे आपल्या लायब्ररीचं.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत जे उत्तीर्ण झालेत ती सर्व इथले भावी अधिकारी आम्हाला मार्गदर्शन करायला येतात. महाराष्ट्रातलं असं एकमेव वाचनालय आहे की इथं सगळं काही तुम्हाला मोफत मिळतं, सर्व पुस्तके इथं मोफत मिळतात, अभ्यासाची सुविधा खूप चांगली आहे. आणि इथल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मला एकच आवाहन करायचं आहे की विट्यातलं हे महाराष्ट्रातलं जे एकमेव वाचनालय आहे इथं सर्वांनी येऊन अभ्यास करावा.
जिद्द, चिकाटी आणि कठोर मेहनत असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही, हे या वाचनालयातील विद्यार्थिनींनी दाखवून दिलेलं आहे. असेच यश इतर मुलींनी मिळावी अशीच अपेक्षा या मुली व्यक्त करत आहेत. कॅमेरामॅन सत्यजित सोबत Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.